शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना अगदी मनापासून माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे जे व्हिडिओ आहे की नाही आठ नऊ वर्षापूर्वीच आहे. जसं की आम्ही नवीन ह्या घरामध्ये आलो होतो ना तेव्हाच असं आजूबाजूला जास्त घरं वगैरे बिलकुल नव्हते. आणि तेव्हाच ह्या ज्या कोंबड्यात की नाही तेव्हा होत्या, आता एक पण नाही आहे ह्याच्यामधली. आहेत तर आपल्या साध्या गावठी कोंबड्यात. आणि ही जी आहे की नाही चिल कोंबडी म्हणलं ते एक जे आहे की नाही मोराचाच प्रकार असतो ह्या. आणि इतकी अशी निब्बर असते की नाही मारलं तरी तिला काय होत नाही.
हॅलो हॅलो
आणि इतकं चिरकत होती की नाही, दोन जोडी होती आमच्या इथं. आणि त्याचे अंडे पण असे एकदम मोरावणी होते, भरपूर असे मोठे अंडे असतात.
हॅलो.
आणि इथं जे आहे की नाही आमचा आल्लू तुम्हाला किती यंग दिसतोय बघा. आणि तवाचा आहे. आणि आज जे आहे की नाही मी टफीची आई तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे आमचा खूप जुना व्हिडिओ आहे, तर ह्याला भरभरून तुम्ही सगळ्यांनी प्रेम द्या. हे बघा ही आहे मिनी, जसं की आल्लूची आई आहे.
उठ उठ चल.
आणि की नाही आमच्या इथं एक जुनी मांजर भरपूर मोठी होती बरं का, तर ती सारखे पिल्ले देत होती. तर तिचे जे आहेत की नाही हे दोन पिल्ले आहेत. आणि पुन्हा की नाही असेच उंदरं बाहेरले खाऊन एके दिवशी ती मांजर येणं की नाही मरून पावली. तर हे व्हिडिओ बहुत जुना आहे. आणि आता एकच जे आहे की नाही मांजर आपल्या घरामध्ये आहे, ते पण बाहेरून आणलेले.
आले.
आणि हे जे आहेत की नाही ती मेली ना मांजर, तिचे हे पिल्ले आहेत. आणि इथं जे आहे ना दुधासाठी गर्दा व्हायला ह्या दोघांचा.
आ आ ये.
आणि तुम्हाला इथं बघायला भेटते. आणि उलट्या पंखाच्या जे कोंबड्या असतात की नाही, आणि खूप नमुन्याच्या कोंबड्या आमच्या घरी होत्या. आणि हे बघा ह्या कोंबड्यांचे जे आहेत ना तुम्ही लक्ष देऊन नीट बघा, असे उलट्या दिशेने पंख असतात. हे बघा तुम्ही, असे उलटे पंख असते तर मागून असे उचकलेले पंख असते. तर आता एक पण कोंबडी त्या पद्धतीची नाही आहे. जसं की पहिल्यांदा की नाही नवीन घरात आलो होतो ना, जशी पवळ वगैरे सगळी रचून घेतली होती आपण. आणि हे बघा तुम्ही कोंबडीचे पंख आहेत ना उलटे तर. आणि बाकीच्या जे आहेत ना आपल्या गावठी कोंबड्या आहेत.
आ.
आणि आता जे झाडं वगैरे तुम्हाला अंगणात दिसत ना त्याच्यापेक्षा की नाही आता दुसरे झाडं जे आहेत की नाही ते मोठे मोठे जे झाडं होते ना, एक जे आहे ना काट्याचं होतं ते राहू नये म्हणल्यानं काट करून टाकले. आणि हे बाहेर जे आहे की नाही सदाबहाराचे भरपूर झाडं होते, पण डबल टिबल आम्ही मुरुम टाकून घेतला ना, त्याच्यामुळे जे त्याचं बी सगळं गेले. आणि आमचा जुना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या जे गावठी कोंबड्या तुम्हाला कशा वाटल्या ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
जा जा जा, जांभा तोडून घे.